जय सियाराम. नाथ संप्रदाय अंतर्मनातील शांततेचा रहस्यमय प्रवास जाणून घेऊया. अंतर्मनाच्या दरवाजावर टकटक. प्रत्येक माणसाच्या जीवनात एक क्षण येतो, जेव्हा तो स्वतःलाच विचारतो, मी कोण आहे, का आलो इथे आणि मी का शांत नाही? हीच ती टकटक आहे जी आत्म्याला नाथ मार्गाकडे नेते. नाथ संप्रदाय हा फक्त योगाचा मार्ग नाही, तो अंतर्मनाचा आवाज ऐकण्याची साधना आहे. मच्छिंद्रनाथ, गोरखनाथ आणि त्यांच्या शिष्यांनी दाखवलेला हा मार्ग मनुष्याला बाहेरच्या गोंधळातून घेऊन आतल्या शांततेत नेतो. भाग 1, शोधाची ठिणगी. एका तरुणाचं नाव होतं आत्मनाथ. तो विद्वान होता, पण मन मात्र रिकामं. दररोजच्या यशात, कीर्तीत त्याला काहीतरी हरवलंय असं वाटायचं. एका रात्री नदीकिनारी बसलेले असताना त्याला एका वृद्ध साधूचा आवाज ऐकू आला, शोध बाहेर नाही रे, आत आहे. त्या एका वाक्याने त्याचं आयुष्य बदललं. तो निघाला गुरुच्या शोधात. दृष्टांत: जसं एखादं बी पावसाची वाट पाहतं, तसंच मन गुरुवचनाच्या पावसाची वाट पाहतं. भाग 2, गुरूंची भेट. तो एका डोंगरावर चढला आणि एका गुहेत एक वृद्ध योगी ध्यानस्थ दिसले. ते म्हणजे गुरु गोरखनाथ. त्यांच्या नजरेत अशी शांतता होती, जणू सागराचं स्थैर्य. आत्मनाथ नम्रपणे म्हणाला, गुरुदेव, मला शांतता हवी आहे. गुरु हसले, म्हणाले, शांतता मागणाऱ्याला कधी मिळत नाही, ती ओळखणाऱ्याला मिळते. भाग 3, पहिली साधना, श्वासाचं भान. गुरुंनी सांगितलं, श्वासावर लक्ष दे, कारण श्वास म्हणजे आत्म्याचा दरवाजा. 3 दिवस 3 रात्री आत्मनाथ फक्त श्वास बघत राहिला. प्रत्येक श्वासात त्याला जाणवलं, मी देह नाही, मी श्वासाच्या मागचं अस्तित्व आहे. दृष्टांत: जसं लाट सागरात हरवली तरी सागरातच असते, तसंच आत्मा देहात असला तरी तो परमचा भागच आहे. भाग 4, मनाची गुहा. ध्यान करताना आत्मनाथच्या मनात भूतकाळाचे विचार आले. आई, वडील, अपयश, दुःख. तो घाबरला. गुरु म्हणाले, मन म्हणजे अंधारी गुहा आहे. प्रकाश टाकलास की भूत नाहीसं होतं. गुरुने त्याला विचार बघ, पण त्यांच्याशी एकरूप होऊ नको असं शिकवलं. भाग 5, मोहाचा सापळा. एकदा ध्यानात त्याला एका सुंदर स्त्रीचं रूप दिसलं. त्याचं मन डळमळलं. गुरुनी सांगितलं, साधकाच्या सर्वात मोठा शत्रू म्हणजे त्याचं मन. जिथं इच्छा आहे तिथं माया आहे. दृष्टांत: जसं आरशावर धूळ असेल तर स्वतःचं रूप दिसत नाही, तसंच मोह मनावर पडला की सत्य झाकलं जातं.
भाग 6, कर्म आणि नियती. आत्मनाथ म्हणाला, गुरुदेव, माझं दुःख इतकं का आहे? गुरु म्हणाले, कर्म म्हणजे बियाणं, पण ध्यान म्हणजे सूर्यप्रकाश. तो जुन्या बियांना अंकुरण्याआधी जाळून टाकतो. दृष्टांत, एक शेतकरी जर नवं बी पेरायचं ठरवत असेल तर जुनं तण आधी उपटावं लागतं. भाग 7, मौनाचं शिक्षण. गुरुंनी आत्मनाथला मौन पाळायला सांगितलं. तो 7 दिवस काही बोललाच नाही आणि 7व्या दिवशी त्याने जाणवलं, मौन म्हणजे आवाज नसणं नाही, तर अंतर्मनाचं ऐकणं आहे. भाग 8, भीतीचा अंधार. ध्यानाच्या एका अवस्थेत त्याला मृत्यूची अनुभूती झाली. तो थरथरला. गुरूंनी सांगितलं, जो मृत्यूला ओळखतो तो त्या पलीकडे जातो. मृत्यू म्हणजे शेवट नाही, तर एका नव्या स्वरूपाची सुरुवात. भाग 9, आत्मसाक्षात्काराची झलक. एका रात्री ध्यान करताना आत्मनाथाचं मन विलीन झालं. श्वास, देह, नाव काहीच उरलं नाही. फक्त मी आहे ही जाणीव उरली. त्याने डोळे उघडले आणि गुरुसमोर नतमस्तक झाला. त्याचं आह पूर्ण नष्ट झालं होतं. भाग 10, सेवा आणि करुणा. गुरुंनी सांगितलं, ज्ञान केवळ स्वतःसाठी नको. जिथं तू इतरांचं दुःख बघतोस तिथंच तुझ्या आत्म्याची परीक्षा असते. आत्मनाथ गावात जाऊन आजारी लोकांना औषध देतो, गरिबांना अन्न देतो आणि भक्तीत रमतो. दृष्टांत, जसं दीप स्वतः जळून इतरांना प्रकाश देतो, तसंच ज्ञानी स्वतः विसरून इतरांचं दुःख कमी करतो. भाग 11, अहंकाराचा आघात. एका भक्ताने आत्मनाथाच्या चरणी फुलं ठेवली. त्याच्या मनात थोडा गर्व उगवला, मी काहीतरी झालोय. गुरुंनी त्याच्याकडे पाहिलं आणि म्हणाले, जो म्हणतो मी झालो तो अजून झालेलाच नाही. त्या शब्दांनी आत्मनाथ पुन्हा शून्य झाला. भाग 12, मौन शिक्षणाची रात्र. गुरु आणि शिष्य दोघेही मौन बसले. त्या मौनात शब्द नव्हते, पण अर्थ होते. त्या रात्री आत्मनाथाला गुरुच्या नजरेतून शब्दापलीकडचं ज्ञान मिळालं. दृष्टांत, जसं चंद्र काही बोलत नाही पण रात्रीचा अंधार दूर करतो, तसंच गुरुचं मौन शिष्याच्या मनात प्रकाश निर्माण करतो. भाग 13, परमसत्याचा अनुभव. एक दिवस आत्मनाथ ध्यानात इतका गेला की त्याला सृष्टीचं एक रूपत्व दिसलं. वारा, झाड, पक्षी सगळं त्याचाच भाग वाटलं. त्याने हसून म्हटलं, मी शोधत होतो त्याचं नाव नव्हतं, तो अनुभव होता आणि मीच तो आहे. भाग 14, गुरुचा आशीर्वाद.
गुरूंनी त्याचं मस्तक हातात घेतलं. तू आता शोधक नाहीस रे, तूच मार्ग झालास. आत्मनाथ शांत हसला. त्याचं अंतरंग पूर्ण मुक्त झालं होतं. भाग 15, प्रसार आणि शांतीचा दीप. आत्मनाथ गावोगाव फिरतो, लोकांना सांगतो, शांततेचा शोध घेऊ नका, शांतता बना, तुमच्या श्वासातच देव आहे. लोक त्याला नाथ म्हणू लागले. त्याचा प्रवास अंत झाला नव्हता, तो आता इतरांच्या अंतर्मनात सुरू झाला होता. सारांश भावनिक. नाथ संप्रदाय सांगतो, देह हा फक्त मंदिर आहे, आतला आत्मा म्हणजे देव. ध्यान म्हणजे देवळात जाणं नाही, तर स्वतःला ओळखणं आहे. गुरु म्हणजे बाहेरचा मार्गदर्शक नव्हे, तर अंतर्मनातील दिवा. दृष्टांत, जसं फुलाला सुगंध देण्यासाठी कोणत्याही भाषेची गरज नसते, तसंच आत्मज्ञान अनुभवण्यासाठी शब्दाची नाही, फक्त अनुभवाची गरज असते. शेवटी कानमंत्र. दृष्टांत 1, जसं आरशात स्वतःचा चेहरा पाहताना धूळ पुसावी लागते, तसंच आत्म्याला पाहायचं असेल तर अहंकार पुसावा लागतो. दृष्टांत 2, जसं समुद्रात पडलेला थेंब हरवत नाही, तर सागराचाच भाग बनतो, तसंच जो गुरुमध्ये विलीन होतो तो परमेश्वरात विलीन होतो. दृष्टांत 3, जसं आकाशाला मर्यादा नाही, तसंच आत्म्यालाही नाही. मर्यादा फक्त आपल्या मनाच्या आहेत. अंतिम कानमंत्र, मनाला भिडणारं. नाथ होणं म्हणजे पर्वतावर बसणं नव्हे, तर वादळातही अंतर्मनाची शांतता टिकवणं. गुरुला पाहणं म्हणजे बाहेर बघणं नाही, तर आतला प्रकाश ओळखणं. धन्यवाद मित्रांनो. कथा आवडल्यास नक्कीच शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय सियाराम.